तर राम राम शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा घेऊन आलो तुमच्यासाठी जबरदस्त माहितीपूर्ण व्हिडिओ. तर काजे बंधू फार्म्समध्ये मी आकाश काजे तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जास्त भकाला न करता आपण व्हिडिओला तात्काळ सुरुवात करूया, कारण की आजकाल लोकांकडे टाईम नाही आहे. पटकन झटपट रिझल्ट पाहिजे लोकांना. तर सो जास्त भकाला न करता आपण व्हिडिओ करूया सुरुवात मित्रांनो. तर बघू शकता इथे आपल्या मागे जी आहे आपली मिरची लागवड झालेली आहे. बघू शकता इथे आपली मिरची लागवड झालेली आहे आणि 19 तारखेला आपली इथे 19 नोव्हेंबर रोजी आपली मिरची लागवड इथे झालेली आहे मित्रांनो. तर बघू शकता आता इथून आपल्याला जे मिरची नियोजन करायचं आहे ते सर्वप्रथम तुम्हाला सांगतो मित्रांनो, जेणेकरून हे नियोजन असं राहील की यांनी आपलं जे मिरची आहे ती एकदम सुदृढपणे जबरदस्त जोमाने वाढणार आहे. जबरदस्त त्याची जी फरदड आहे ते चालणार आहे आणि सगळ्या गोष्टी पहिलेपासून जर बेस्ट राहिल्या तर आपला प्लॉट जो आहे तो, जेणेकरून आपला जो प्लॉट आहे तो निदान 40 ते 50 दिवसामध्ये आपला प्लॉट इथे जो आहे या नियोजनाने चालू होऊन जाणार आहे मित्रांनो. तर नियोजन नक्कीच जबरदस्त राहील, कमी खर्चामध्ये राहील, पण व्हिडिओ जो आहे तो खूप जबरदस्त राहील. तर व्हिडिओ जो आहे तो मित्रांनो शेवटपर्यंत पहा. चला तर आजच्या तारखेला आपल्या मिरची प्लॉटला 4 दिवस कंप्लीट झालेला आहे. 19 नोव्हेंबरची लागवड आहे मित्रांनो आणि लागवडीचं अंतर तुम्ही बघू शकता, सव्वा सव्वा फुटावर इथे लागवड केलेली आहे. बघू शकता आपलं जे मिरची आहे ती सव्वा सव्वा फुटावर आपण इथे लागवड केलेली आहे. त्यामुळे यावर्षी आपल्याला फक्त 13,000 रोप लागलेलं आहे 1.5 एकरच्या फारीमध्ये. मागच्या वर्षी 16,000 रोप लागले होते, कारण की आपलं जे डिस्टन्स होतं, होलचं डिस्टन्स जे होतं ते कमी झालेलं होतं. पण यावर्षी पद्धतशीर आपण सव्वा फुटावरच होल केला आणि बरोबर ड्रिपरच्या बाजूला होल केला. त्यामुळे जे खत आहे ते पहिल्या पंक्तीला जसं मिळतं भाज्या वगैरे तसंच पहिल्या पंक्तीला डायरेक्ट झाडाला भेटणार आहे. तुम्हाला सांगू देतो की इथे आपण व्हेरायटी कोणत्या कोणत्या लावल्या, तर आपण बघू शकता, तुम्हाला व्हेरायटी दाखवतो मी मित्रांनो, इथे व्हेरायटी कोणत्या कोणत्या लावलेल्या आहे. तर इथे बघा मित्रांनो, आपण 2 व्हेरायटी इथे लावलेल्या आहे. तर याच्यामध्ये पहिली जी व्हेरायटी आहे ती आहे सेमिनिस कंपनीची, सॉरी बायर कंपनीची सेमिनिस 1452 मित्रांनो. हे बघा अशामध्ये ही मिरची येते, थोडी टणकर आहे, काळ्या पाटीची आहे आणि काळ्या पाटीच्याच मिरचीला जास्त डिमांड असते मार्केटमध्ये, हे तुम्ही लक्षात ठेवून द्या. आर्मर वगैरे आहे, आर्मर आम्ही मागच्या वर्षी लावली होती, पण आर्मरचा प्रॉब्लेम एक जातो की ती लांब खूप राहते, त्यामुळे त्याला डिमांड नाही आहे जास्त. मिरची थोडीशी आकूडच पाहिजे, थोडी लहान पाहिजे, पण काळ्या पाटीची पाहिजे, त्याला डिमांड खूप राहते मित्रांनो. तर आपला जो हा प्लॉट आहे तर याच्यामध्ये अर्धा प्लॉट आपण 1452चा लावलेला आहे, म्हणजे 8,000 झाडं आपण 1452चे लावलेले आहे. आणि दुसरी जी व्हेरायटी आहे बघू शकता, दुसरी जी व्हेरायटी आपली बायर कंपनीचंच आहे, सेमिनिस 786 मित्रांनो. जबरदस्त वाण आहे. बारीक पानं राहतात त्याचे आणि खूप गुच्छेदार झाड बनतं आणि जबरदस्त माल तोडून देतं आपल्याला आणि माल पण खूप छान निघतं. बघू शकता, जे जो फोटोमध्ये दिसतंय ना, बस असाच माल राहतो सेम. आणि ज्वेलरी टाईपमध्येच आहे मिरची, ज्वेलरी जशी राहते तशीच आहे मिरची ही. तर अशा आपण दोन व्हेरायटी लावल्या आलेल्या आहे. तर आता इथे जे आपल्याला नियोजन करायचं आहे ते आहे मित्रांनो खत व्यवस्थापन. आपल्याला चौथ्या दिवशी इथे करायचं आहे, नंतर आपल्याला आठव्या दिवशी करायचं आणि 12व्या दिवशी करायचं आहे. जर आपल्याला वाढ आपल्या मिरचीची कमी दिसत असेल तर नक्कीच 3-3 दिवसांनी आपण करू शकता हे शेड्यूल, नाहीतर 4-4 दिवसांनी तुम्ही सुद्धा करू शकता. तर ते डिपेंड करते की आपली फरदड कशी चालू आहे मिरचीची. बघू शकता, ज्या दिवशी लावली होती त्या दिवशी हे शूट्स निघायचे होते, पण आता बघू शकता इथे हे जे शूट्स आहे, जे पानं आहे ते निघणं चालू झालेलं आहे मित्रांनो. चांगली वाढ होत आहे आणि यावर्षी आपण नियोजन केलेलं आहे. जे आपल्याला मागच्या वर्षी बरेचसे प्रॉब्लेम्स गेले प्लॉटमध्ये, त्याच्या चुका आपण ज्या मागच्या वर्षी केल्या होत्या त्या चुका आपण यावर्षी बिलकुल करणार नाही आहे. त्यामुळे आपण चांगल्या ताकदीने इथे नियोजन करताय. तर तुम्ही बघू शकता इथे सर्व साईडने आपण इथे फेन्सिंग घेतली आहे ग्रीन नेटची. बघू शकता किती सुंदर प्रमाणे ही आपण ग्रीन नेट इथे लावून घेतलेली आहे, जेणेकरून इथे जे आहे थ्रिप्सचा अटॅक कमी होणार आहे मित्रांनो आणि बऱ्याचशा गोष्टीपासून इथे फायदा होणार आहे. उन्हाळ्यामध्ये जी इथे हवा चालते, जी उन्हाची धाप चालते त्याच्यापासून पण आपण वाचणार आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहे जेणेकरून आपण इथे वाचू शकतो. तर कमीत कमी खर्चामध्ये आपण हे इथे नेट बांधून घेतले आहे. पैसे कमी होते म्हणून आपण इथे साड्या बांधलेल्या आहे. तर असं नियोजन तुम्ही पण करू शकता मित्रांनो. तर बघू शकता आता आपण तुम्हाला दाखवू की आपण इथे खत कोणतं दिलेलं आहे आणि इथे ग्रेड काय वापरलं आहे, जेणेकरून आपल्या ज्या मिरचीची वाढ जी आहे ते खूप सुंदर होणार आहे. तर बघू शकता इथे आपण महाफीड कंपनीचं रूट मॅक्स म्हणून औषध येतं, ह्युमिक ॲसिड घेतलं आहे आणि जबरदस्त याचे रिझल्ट आहे मित्रांनो. बऱ्याचशा शेतकरी बांधवांना हे प्रोडक्ट माहिती असेल. याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड आहे जबरदस्त प्रमाणात. बघा ह्युमिक ॲसिड आहे 7% मध्ये आणि बरेचसे घटक आहेत त्यात. फुलविक ॲसिड आहे, बरेचसे घटक आहे मित्रांनो, सगळेच घटक आहे असं म्हटलं तर चालेल. आणि याचा रिझल्ट जो आहे मित्रांनो तिसऱ्या चौथ्या दिवशी आपल्याला माहिती पडून जातो. रूट मॅक्स म्हणून येतं महाफिट कंपनीचं आणि महाफिट कंपनीचे जबरदस्त रिझल्ट आपण मागच्या वर्षी पण घेतलेला आहे मित्रांनो. तर नक्कीच महाफिट कंपनीचे औषधं वापरा मित्रांनो. तर आपण एकरी अर्धा किलो रूट मॅक्स घेतलेला आहे, एकरी अर्धा किलो. आणि दुसरं जे औषध आहे ते आपण घेतलं आहे फरदडीसाठी आहे मित्रांनो, ते घेतलं आहे मित्रांनो यारा ताराचं.
18-18-18 खतरनाक ग्रेड आहे मित्रांनो. या कंपनी यारा कंपनीने 19-19-19 बंद केलेला आहे आणि 18-18 चालू केलेलं आहे आणि जबरदस्त मित्रांनो ग्रेड आहे, जेणेकरून आपल्या मिरची पिकामध्ये NPK समांतर भेटून त्याची वाढ, त्याची फरदड, त्याची स्टेमची जाडी हे सर्वत्र इथे कंप्लीट होणार आहे. जर तुम्हाला यारा ताराचा 18-18-18 नाही भेटला तर 19-19 घेऊ शकता किंवा 20-20-20 घेऊ शकता. ICLचा ग्रेड आहे 20-20-20 आणि ICLचे पण खतं खूप जोरदार आहे, ते पण तुम्ही वापरू शकता. तर आपण दोन ग्रेड इथे घेतलेलं आहे. 200 लिटर टाकीला आपण 1 किलो 18-18-18 घेतला आणि अर्धा किलो रूट मॅक्स घेतलेला आहे आणि याचे दोन याचे ड्रिंचिंग आपण केलेलं आहे. ड्रिंचिंग तुम्ही बघू शकता आपण कशाद्वारे केलं. लेडीज महिला लावून आपण इथे ड्रिंचिंग केलेलं आहे आणि आज जोमदार इथे तिसऱ्या दिवशी तुम्हाला रिझल्ट माहिती पडून जाणार. तो पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकणार आहे. तर रिझल्ट बघण्यासाठी आणि आपल्यासोबत जुळून राहण्यासाठी आपण काय काय नियोजन करणार आहे, कशी कशी फवारणी करणार आहे, जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये व्हायरस बिलकुल येणार नाही आहे. बरेचसे शेतकरी बांधवांना व्हायरसचा खूप प्रॉब्लेम जातो, पण आपल्या प्लॉटमध्ये 1%सुद्धा व्हायरस येणार नाही आहे. ते नियोजन आपण यावर्षी करणार आहे आणि ते पण कमीत कमी खर्चामध्ये मित्रांनो. तर त्याच्यासाठी जुळून राहा आपल्यामध्ये, आपल्यासाठी आपल्या चॅनलला जुळून राहा. त्यासाठी आपल्याला चॅनलच्या बाजूला जे बेल आयकन दिसत आहे ते प्रेस करायचं आहे. सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकन प्रेस करा मित्रांनो, जेणेकरून कोणताच व्हिडिओ तुमच्यापासून मिस होणार नाही आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ आपल्या मिरची उत्पादक शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, कारण की त्यांना पण मदत होईल आणि सर्वत्र मिळून आपण जबरदस्त शेती करूया मित्रांनो. तर भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. पुन्हा एकदा बोला जय गजानन.